सोडा की हो दाजी सोडा की विशेष सोडायचा नाही बो तुम्ही माझे उत्तर द्यायचं तुम्ही म्हणतोय काय अनर्थ घडला चालताना पण आज बो तुम्हाला वर्मा बोट ठेवणार नाही पण टिचकी आहे तुम्हाला टिचकी ओळखली तर बरी नाही ना आपली तुमची बारी खराब आमचा काय म्हणणार नाही अहो हातात असोय कृष्ण पुराणशी गाय तुम्ही जाऊ नका गो तुम्ही दोन चार म्हशी घ्या गावाला आहेत गो असो मी असं नाही म्हणत तुम्ही चांगले गायक चांगले आमचे गणेशदादा तर म्हणतात गोवा पोलूस नका असं भुवान तरी पण मी बोलतो तुम्ही चांगले गायक पण मला उत्तर द्यायचं घालू ला पुरायची जायला पुरायची झालं कृष्णाची करणार चंदार शाबासनंदाच्या बेट्या अरे शाबासानंदाच्या बेट्या बरं झालं फुटल्या नाही गोट्या बरं झालं पण झाला कृष्णा हा विषय नवीन वटींचे विषय नाही तुम्ही ऐकले असाल पण सचिन मोहन टोला कसा दिलाय शाबा सनंदाच्या बेट्या बघा पण नको बोल झालं पुतल्या नाही बोत्या शाबा ना सनंदाच्या बेट्या अरे शाबा सनंदाच्या बेट्या बरं झालं पुतल्या नंदाचा भेक्या वरदल पुटल्या नाही गोठ्या बाबा नंदाचा भेक्या वरदल पुटल्या नाही गोठ्या बाबा नंदाचा

ंदाच्या दरजन शपासनंदाच्या बेट्या दरजण तुटल्या नाई बोट्या छपास दत्ताच्या बेट्या वर जण पुतल्या छपास दत्ताच्या बेट्या काढू पण नको काढू पण जाऊ मिळून सारे जण नको देऊ कळ देऊ कळ यमुने तिरी जाऊ श्री हरी खेळू या त्यानी पाट्या शाबास काय म्हणते कृष्णाला कृष्णाची निंदा नाही गेली शाबास नंदाच्या बेट्या उत्तर द्यायचं उत्तर नाहीतर असा उत्तर येईल आज तुम्हाला म्हणतोय तुम्हाला तुला नाही म्हणाल ना तुम्हाला असा होता मी शाबाच नंदा च्या बेट्या शेवटची पाच मिनिटं घेतोय खरं कम संपवतोय बरं झालं पुतल्या नाही बेट्या बदला पुतल्या नाही सोडा घ्या माझा दाजी बा असो बुवा म्हणतात ती कांदाच्या मोठ्या कुठल्या म्हटल्या म्हटल्या हा कानाच्या गोट्या म्हणतात पुरल्या कशा पुसती काना खेळत होता असं आता मला काय माहित नाही की राधेनं कानाच्या गोट्या कधी निरकून पाहिलेले होते असतील असो कारण हा शब्दाचा खेळ आहे तुरा आणि बुवा त्याच्या माहीर राहते मला सुद्धा माहित नाही विषयाला डोळ्यांच्या विषय तु देतो लक्ष गोलं तिने बोवा फाटीतून सुद्धा दूध आहे छोटे छोटे माठ भरून म्हणून मला काय म्हणायचंय बघा होत्या <tune> डोईवर तुझ्या गया फाट्या नको आरू्या देऊस तू खोट्या अरे होत्या डोईवर तुझ्या गया फाट्या नको आरुळ्या मारूस तू मोठ्या सांग फुटीतील कशा माझ्या गोट्या हे दादे आता गावणार नाही आता कानाच्या गोट्या गावणार नाही खेळत होते ते गोट्या भेटले असतील तुला मी कानाची वाटे गावणार नाही सांग फुटितील माझ्या कशा गोट्या जंपण मजबूत माझा ग सोट्या खेळा दांडू गोट्या कृष्णाने त्याचे सोंगडी खेळत होते राधाबाई विषयाला विषय दिलाय